नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार देशातील नागरिकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तसेच त्यांचे जीवनमान सुधारावे यासाठी सतत प्रयत्नशील असते आणि त्यासाठीच सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात. यावेळी केंद्र शासनाने देशातील ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबातील महिलांच्या सुरक्षेसाठी अशाच एका योजनेची अंमलबजावणी संपूर्ण देशात सुरू केली आहे, ज्याचे नाव आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. चला तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसंबंधित संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना काय आहे, या योजनेचे फायदे काय आहेत, या योजनेसाठी लागणारी पात्रता काय आहे, कोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज पद्धती, वैशिष्ट्य इत्यादी गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्रधानमंत्री उज्ज्वला योजना काय आहे ते पाहणार आहोत. तर ग्रामीण भागातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत नागरिकांना एल पी जी गॅसची उपलब्धता मर्यादित प्रमाणात होत असते. त्यामुळे गावातील गरीब कुटुंबातील स्त्रिया आजही जेवण आणि इतर गोष्टी चुलीवरच करतात. त्यासाठी लाकडे, गोवऱ्या वापरली जातात व त्यापासून होणाऱ्या धुराच्या प्रदूषणामुळे महिलांच्या आरोग्यावर श्वसनासंबंधित गंभीर परिणाम होत असतो. तसेच चुलीच्या लाकडासाठी लाकूड मिळवण्यासाठी झाडे तोडली जातात. शिवाय चुलीमधून निघणारा धूर हा आरोग्याबरोबर पर्यावरणाचा त्याचा विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे गरीब कुटुंबातील महिलांना आणि मुलांना गंभीर आजारापासून वाचवण्यासाठी तसेच यापासून होणारे वातावरण प्रदूषण कमी करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली एक मे दोन हजार सोळा रोजी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची सुरुवात झाली. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना एल पी जी कनेक्शन प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. यासोबतच नवीन गॅस कनेक्शन घेतल्यावर सोळाशे रुपयांची आर्थिक मदतही देण्यात येणार आहे, जेणेकरून ते इतर आवश्यक गोष्टी खरेदी करू शकतील. आर्थिक मदत ही सरकारद्वारे वहन केली जाणार आहे. या मदतीच्या अंतर्गत L P G cylinder, pressure regulator, माहिती पुस्तिका इत्यादींचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत L P G connection B P L कुटुंबातील महिलांच्या नावाने दिले जाणार आहे. केंद्र सरकार प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन पॉईंट झिरो अंतर्गत महिलांना पंच्याहत्तर लाख मोफत एल पी जी कनेक्शन देईल. हे कनेक्शन तीन वर्षासाठी म्हणजे दोन हजार सव्वीसपर्यंत दिले जातील. यासाठी सरकारने सरकारी तेल कंपन्या, एक हजार सहाशे पन्नास कोटी रुपये देण्यास मान्यता दिली आहे. तसेच लाभार्थ्यांना प्रतिवर्ष बारा सिलेंडरच्या रिफिलसाठी प्रति चौदा पॉईंट दोन किलोच्या सिलेंडरसाठी शंभर रुपये अनुदान दिले जाणार आहे व ही अनुदान रक्कम लाभार्थ्याच्या बँक खात्यात डी बी टीच्या सहाय्याने जमा केली जाईल. तर सर्वप्रथम आपण प्रधानमंत्री उज्ज्वला गॅसचे उद्देश पाहणार आहोत. तर पहिला आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे स्वयंपाकघर धूरमुक्त करणे. दुसरा आहे, चुलीच्या धुरापासून महिलांचे तसेच घरातील लहान मुलांचे धुरापासून होणाऱ्या विविध आजारापासून संरक्षण करणे. तिसरा आहे, सोबतच धुरापासून होणारे वातावरणाचे प्रदूषणही थांबेल. चौथा आहे, चुलीच्या लागणाऱ्या लाकडासाठी दरवर्षी हजारो झाडे कापली जातात. या योजनेमुळे झाडांची होणारी कत्तल थांबवण्यास मदत होईल. पाचवा आहे, स्वयंपाकासाठी उच्च इंधन पुरवून महिलांच्या सक्षमीकरणाला चालना देणे. सहावा आहे, देशातील नागरिकांचे जीवनमान सुधारणे तसेच त्यांचा सामाजिक विकास करणे. हे झाले उद्देश. तर आपण आता या योजनेचे वैशिष्ट्य पाहणार आहोत. तर पहिला आहे, ही योजना केंद्र सरकारच्या सर्वात यशस्वी योजनापैकी एक आहे. दुसरा म्हणजे भारतातील ग्रामीण भागातील महिलांच्या इंधन समस्या लक्षात घेऊन केंद्र सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली आहे. तिसरा आहे, या योजनेअंतर्गत दिले जाणारे गॅस कनेक्शन ही फक्त कुटुंबातील महिलांच्या नावावर दिले जाते. चौथा आहे, या योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस ते चोवीसच्या अर्थसंकल्पात देशातील नऊ करोड कुटुंबांना एल पी जी कनेक्शन देण्याचे लक्ष्य निर्धारित केले गेले आहे. पाचवा आहे, या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी कुटुंबांना दोन किलो वजनाचा L P G gas cylinder देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे देशातील दुर्गम आणि डोंगराळ भागात चौदा पॉईंट दोन किलो वजनाचा सिलेंडर ट्रान्सपोर्ट करणे शक्य नसल्यामुळे शासनाकडून पाच किलो वजनाचे दोन एल पी जी सिलेंडर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सहावा आहे, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमुळे ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत कुटुंबांना विशेष करून महिलांना खूप दिलासा मिळणार आहे. हे झाले वैशिष्ट्य. आता या योजनेचे फायदे काय आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिला फायदा आहे, या योजनेअंतर्गत देशातील महिलांना मोफत L P G gas connection दिले जाणार आहेत. दुसरा आहे, उज्ज्वला गॅस योजनेच्या नवीन नियमानुसार लाभार्थ्यांना नवीन कनेक्शनसोबत भरलेला सिलेंडर मोफत दिला जाईल. तिसरा आहे, चुलीपासून निघणाऱ्या धुरापासून महिलांची मुक्तता होईल. चौथा आहे, महिलांना व मुलांना चुलीच्या धुरापासून होणाऱ्या श्वसनाच्या व डोळ्यांच्या आजारापासून मुक्तता मिळेल. पाचवा आहे, या योजनेचा लाभ देशातील दारिद्र्य रेषेखालील महिलांना मिळणार आहे. सहावा आहे, या योजनेमुळे महिलांना आता स्वयंपाक करणे सोपे होणार आहे.
सातवा आहे, चुलीसाठी इंधन म्हणून लागणाऱ्या लाकडासाठी दरवर्षी हजारो झाडे कापली जातात. या योजनेमुळे जंगलतोड कमी होईल. आठवा आहे, त्यानंतर सिलेंडरसाठी प्रत्येक सिलेंडरवर दोनशे रुपयाचे अनुदानही दिले जाणार आहेत. हे झाले फायदे. आता या योजनेसाठी लाभार्थी कोण असणार आहेत ते आता आपण पाहूया. तर अनुसूचित जाती जमाती कुटुंबे, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतील सर्व एस सी एस टी कुटुंब, दारिद्र्य रेषेतील कुटुंब, अंत्योदय अन्न योजनेत समाविष्ट कुटुंब, एस ई सी सी अंतर्गत सूचीबद्ध कुटुंब, वनक्षेत्रात राहणारे कुटुंब, सर्वाधिक मागासवर्गीय, चहा आणि माजी चहा बाग जमाती, बेटे आणि नदी बेटामध्ये राहणारे लोक, चौदा कलमी घोषणेनुसार गरीब कुटुंब इत्यादी लोकांना लाभ मिळणार आहे. आता या योजनेसाठी पात्रता काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहिला आहे, अर्जदार महिला भारतातील नागरिक असणे आवश्यक आहे. दुसरा, अर्जदार महिला दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील असणे आवश्यक आहे. तिसरा, अर्जदार महिलेचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. चौथा आहे, अर्जदार महिलेच्या नावावर याआधी कधी गॅस कनेक्शन घेतले गेलेले नसावे किंवा कुटुंबातील इतर कोणाकडेही L P G gas connection असता कामा नये. पाचवा आहे, अर्जदार महिलेचे कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेत बचत खाते असणे अनिवार्य आहे. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते आता आपण पाहूया. तर पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे B P L ration card किंवा मतदान ओळखपत्र, तिसरा आहे रहिवासी प्रमाणपत्र, चौथा आहे जात प्रमाणपत्र, पाचवा आहे जनधन बँक खात्याचे नंबर, सहावा आहे कुटुंबातील सदस्याचा आधार क्रमांक, सातवा आहे पंचायत अधिकारी किंवा नगरपालिका यांनी प्रमाणपत्र केलेले बी पी एल प्रमाणपत्र, आठवा आहे मोबाईल नंबर, नववा आहे ईमेल I D आणि दहावा आहे पासपोर्ट साईज फोटो. ही सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कसा करायचे ते आता आपण पाहणार आहोत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.